Kolhapur मुंबई मार्गावर धावणाऱ्या महालक्ष्मी एक्सप्रेसला नवे कोचेस जोडल्यानं प्रवाशांची उत्तम सोय झाली आहे. लवकरच वंदे भारत रेल्वेच्या उद्घाटनासाठी कोल्हापुरात येऊ अशी ग्वाही रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील यांनी दिली. दरम्यान नव्या कोऱ्या आधुनिक प्रवासी कोचमुळं प्रवाशांनीही समाधान व्यक्त केलंय. Kolhapur मुंबई मार्गावर धावणाऱ्या महालक्ष्मी एक्सप्रेसला नवे आधुनिक LHB coach बसवण्यात आले आहेत. गुरुवारी कोल्हापुरातील छत्रपती शाहू महाराज टर्मिनस इथं नव्या कोचेससह धावणाऱ्या रेल्वेला मान्यवरांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात आला, तर स्थानकावरील लिफ्टचं उद्घाटन झालं. खासदार dhananjay mahadik आणि यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांचं हलगीच्या निनादात स्वागत करण्यात आलं. पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार संजय मंडलिक, धैर्यशील माने, राजे समरजितसिंह घाटगे, माजी आमदार अमल mahadik, रेल्वे सल्लागार समितीचे शिवनाथ बियाणी, भाजपचे महेश जाधव, राहुल चिकोडे, विजय जाधव, जयेश ओसवाल, हेमंत पाटील, इंद्रजित जाधव, संग्राम निकम, भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, किरण नकाते, राजसिंह शेळके, RK Mehta यांच्या उपस्थितीत नव्या डब्यांची महालक्ष्मी एक्सप्रेस मुंबईला रवाना झाली. कोल्हापुरातील खासदारांच्या पाठपुराव्यामुळं आणि रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या प्रयत्नातून कोल्हापूरला नवे LHB coaches मिळाले आहेत. त्यामुळं प्रवाशांचा प्रवास अधिक आरामदायी होईल असा विश्वास इंदुराणी दुबे यांनी व्यक्त केला. तर रावसाहेब दानवे यांनी लक्ष देऊन कोल्हापूरची एक महत्त्वाची मागणी पूर्ण केल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं.
आता आम्ही तिघही, आम्ही सगळे युतीचे घटक आहोत आणि वेळोवेळी आमचे नेते चंद्रकांत दादा पाटील आणि आम्ही तिघही आम्ही ठरवून अधिवेशन असलं की आम्ही तिघांनी मिळून जायचं, दानवे साहेबांना पकडायचं, त्यांच्या पाठीमागं लागायचं. त्यांची मुंबईमध्ये आम्ही तिघांनी भेट घेतली, त्यांची मुंबई दिल्लीमध्ये आम्ही अनेक वेळा भेट घेतली, परंतु थोडासा वेळ लागला. म्हणजे त्याला म्हणतात ना, सबर का फल मीठा होता है, तसा एक मीठा फल आज कोल्हापूरकरांसाठी मिळालेला आहे.
लवकरच कोल्हापुरातून वंदे भारत एक्सप्रेस धावू लागेल, त्याच्या उद्घाटनाला कोल्हापुरात येऊ असं नामदार रावसाहेब दानवे यांनी ऑनलाईन कार्यक्रमात बोलताना सांगितलं. तर नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनीही प्रवाशांना शुभेच्छा देऊन कोल्हापूरसाठी विकासाचे प्रकल्प आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगितलं. तर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी Kolhapur रेल्वे स्थानकाच्या विकासाकडे लक्ष ठेवल्याबद्दल रावसाहेब दानवे यांचे आभार व्यक्त केले.